तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला.
आता सगळं संपूर्ण रथाचं काम झालेलं आहे आपल्या. टायर असू द्या, पाट्याचं असू द्या, टेबलचं असू द्या, खालचं ब्रेकचं असू द्या, संपूर्ण पूर्ण पूर्ण काम रथाचं झालेलं आहे आता. आता आता चालू आहे पॉलिशचं काम, ते मिस्त्री येऊन आता त्यांनी काम केलेलं आहे. आता पूर्ण फक्त राहिलं तर ट्रायल पुढची, आता ट्रायल घेतल्यानंतर आपण पुढं परत मार्गस्थ आलो तर पुढं काय अडचण नाही. जे जे आपल्या साहित्य लागतं रथासाठी ते आपण डबल डबल आपण घेतलेले आहे सगळ्या वस्तू, ब्रेकिंग असू द्या, सगळे वायरी असू द्या, सगळ्या गोष्टी आपल्या कुठेही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. आता आपण अशी पूर्ण तयारी केलेली आहे रथाची.